नमस्कार. काल रोज डे होता, म्हणजे गुलाब दिन. हल्ली आपण रोजच ऐकतो ना, काय कुठला ना कुठला दिन असतोच. पूर्वी असं नसायचं. पूर्वी आपल्याला दिन कोणते माहिती होते? सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार आणि रविवार. पण हल्ली हल्ली म्हणजे आता झाले बरेच वर्ष, म्हणजे आपल्या काळात नाही, हल्लीच्या काळात. हल्लीच्या काळात आता दोन तीन दिवसापूर्वी कॅन्सर दिन झाला, मग परिचारिका दिन म्हणजे nurses day, engineers day, doctors day, आणि आता परत येतो आहे तो व्हॅलेंटाईन डे. म्हणजे असे एक एक दिवसाला त्यांनी महत्त्व दिलं आहे. आणि आपल्या वेळेला पूर्वीच्या काळात होतं, तुकाराम म्हणाले शुभ काळ दाही दिशा, काही करायचं असेल तर कधीही तुम्ही करू शकता, त्याच्यासाठी सगळेच दिवस चांगले. पण आताही चांगलेच आहे, पण काही काही दिवसाचं विशेष महत्त्व आहे. तर कालच्या रोज डेचं महत्त्व म्हणजे रोज एकमेकांना देणे. मग चॉकलेट डे असतो, त्या दिवशी सग एकमेकांना चॉकलेट देणे. हा व्हॅलेंटाईन डे, मग तेव्हा बदाम आणि चॉकलेट आणि गुलाब, म्हणजे हवं ते त्या त्या दिवसाचं महत्त्व आहे, काय भेट वस्तू द्यायच्या त्याचं. तर कालच्या रोज डेचं निमित्त म्हणजे त्या दिवसाचं औचित्य साधून बरेच प्रेमी युगल एकमेकांना गुलाब देतात, लाल गुलाब. खास कालचा दि गुलाब दिन म्हणजे लाल गुलाबाचा दिन. आणि मग त्यांचं प्रेमाचं ध्येय साध्य करतात. कोणाकोणाचं साध्य नाही होत म्हणा, सगळ्यांचं साध्य, पण हा दिवस खास त्याच्यासाठी असतो, रोज डे, म्हणजे आपल्या मनातल्या भावना व्यक्त करणे, त्याच्यासाठी खर्च. तर ह्या आज माझी कविता ह्या रोज डेवरच आहे, ऐकूया. शब्दावीना प्रीत फुलली. आज रोज डे म्हणून तो गुलाब घेऊन आला. आज रोज डे म्हणून तो गुलाब घेऊन आला. गुलाब बघुनी माझ्या हृदयाच्या तारा छेडल्या. गुलाब बघुनी माझ्या हृदयाच्या तारा छेडल्या. गुलाब घेता हातात सुगंध दरवळला नाकात. गुलाब घेता हातात सुगंध दरवळला मनात. मंत्रमुग्ध झाले मन अलवार बोटांच्या स्पर्शात. मंत्रमुग्ध झाले मन अलवार बोटांच्या स्पर्शात. माझे प्रेम तुझ्यावर गुलाब सांगून गेला. माझे प्रेम तुझ्यावर गुलाब सांगून गेला. जरी शब्द झाले मुके पण सुगंध बोलून गेला. जरी शब्द झाले मुके पण सुगंध बोलून गेला.
लाल पुष्पात रंगुनी प्रीत दोघात बहरली. लाल पुष्पात रंगुनी प्रीत दोघात बहरली. शब्द विरले सुगंधात डोळ्यांनी कबुली दिली. शब्द विरले सुगंधात पण डोळ्यांनी कबुली दिली. दोन जीव स्तब्ध झाले मन दोघांचे गुंतले. दोन जीव स्तब्ध झाले अन मन दोघांचे गुंतले. अधरावर स्मित उठले प्रीतीचे नाते फुलले. अधरावर स्मित उठले प्रीतीचे नाते फुलले. नजरले नजरेला भिडता नजर हर्ष उरी दाटला. नजरेला भिडता नजर हर्ष उरी दाटला. उफाळल्या भावना प्रेमाच्या नकळत हात हातात आला. उफाळल्या भावना प्रेमाच्या नकळत हात हातात आला. क्षणात लाल गुलाबाने प्रेमाचा अर्थ उलगडला. क्षणात लाल गुलाबाने प्रेमाचा अर्थ उलगडला. शब्दापेक्षा मुकभावनांनी रोज डे साजरा झाला. शब्दांपेक्षा मुकभावनांनी रोज डे साजरा झाला. म्हणजे प्रेम व्यक्त करायला शब्दांचीच गरज आहे असं नाही, शब्दाविना पण प्रीत फुलू शकते. कविता आवडल्यास लाईक, शेअर, कॉमेंट्स जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.